दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा देताना घ्यायची काळजी आणि तयारी या संदर्भात मार्गदर्शन करण्याचा उपक्रम इचलकरंजीतील सुनील पाटील मित्र परिवाराच्या वतीनं राबवण्यात आलाय. या अंतर्गत एस एस सी तयारी मार्कांची भरारी या घोषवाक्यानुसार पुण्याच्या टाकळकर क्लासेसचे प्राध्यापक केदार टाकळकर यांचं सात डिसेंबरला दुपारी साडेबारा वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात व्याख्यान होणार आहे. इचलकरंजीतील सुनील पाटील मित्र परिवार अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात कार्यरत आहे. विद्यार्थी, युवक आणि नागरिकांना विविध उपक्रमांच्या माध्यमातून शैक्षणिक सुविधा दिल्या जातात. त्याच अनुषंगानं इयत्ता दहावीतील मराठी, सेमी इंग्रजी आणि इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापक टाकळकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्र बोर्डाच्या अभ्यासक्रमावर आधारित शेवटच्या दोन महिन्यांमध्ये अभ्यास कसा करावा, सराव कसा करावा, प्रकृतीची काळजी कशी घ्यावी, वाचन आणि पाठांतर कधी करावं, लिखाणाचा सराव कधी करावा या संदर्भातील माहिती देण्यात येणार आहे. तसंच उत्तरपत्रिका लिहिण्याचं कौशल्य या विषयावरील मार्गदर्शन होणार आहे, असं सुनील पाटील मित्र परिवारानं सांगितलं. यावेळी सुनील पाटील, चंद्रकांत पाटील, राजेंद्र निंबाळकर, संजय कुडचे, महावीर खवाटे, विजय गिरमल, अतुल बावणे, खलील मैंदर्गी, विश्वास माने उपस्थित होते.